SHIVNERI MAJHA, आवाज जनतेचा.
जय भीम, जय लहुजी, जय अण्णाभाऊ. आज आपण या ठिकाणी अ, दफनभूमीच्या शेजारी उभे आहोत. केवळ या आपल्या अ, मोर्चासाठी ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं त्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी ओतूरमधील सर्व मातंग वस्तीतील समाज बांधव उपस्थित आहेत. दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी आम्ही मोर्चाचं आयोजन केलेलं होतं, परंतु दोन दिवसापूर्वीच म्हणजे शुक्रवार दिनांक वीस जून आणि शनिवार दिनांक एकवीस जून रोजी दोन दिवस गावामध्ये गावातील सर्व नेते मंडळी यांनी एकत्र बसून आपल्या गावाच्या अस्मितेचा प्रश्न आहे, हा मातंग समाजावर जो जो काही अन्याय झालेला आहे किंवा मातंग समाजाच्या ज्या मागण्या आहेत या संदर्भात दोन दिवस बैठका झाल्या, चर्चा झाल्या, सविस्तर त्याच्यावर साधक बाधक असे विचार विनिमय करून शनिवार दिनांक एकवीस रोजी या ठिकाणी आमच्या समाजाला, आमच्या समाजातील सर्व लोकांना एकत्रित बोलून आमच्या मागण्या पुन्हा समजावून घेतल्या आणि आमच्या त्या सर्वच्या सर्व मागण्या मान्य केलेल्या आहेत. यामध्ये खास करून आपल्या ओतूर ग्रामपंचायतच्या सरपंच ताई असतील, उपसरपंच असतील, ग्रामविकास अधिकारी असतील, त्याचबरोबर गावातील नेते मंडळी जे दिली दिलीप शेठ डुंबरे असतील, त्याचप्रमाणे विनायक शेठ तांबे असतील, संभाजी शेठ तांबे असतील, त्याचप्रमाणे देवदास नाना तांबे असतील, आणखी ॲडव्होकेट जयराम तांबे, माजी सभापती विशालजी तांबे, त्याचप्रमाणे आर टी आयचे कार्यकर्ते तानाजी शेठ तांबे, विशालभाऊ तांबे, तंटामुक्तीचे अध्यक्ष, असे अनेक ग्रामस्थ हे एकत्र येऊन आमच्या सर्व माग मागण्या त्यांनी मान्य केलेल्या आहेत. तशा प्रकारचे लेखी आश्वासन देखील आम्हाला दिलेलं आहे आणि सहा महिन्यामध्ये आपल्या सर्व मागण्या मान्य करतील असं त्यांनी आम्हाला जाहीरपणे सांगितलेलं आहे. याबद्दल मी आपल्या सर्व गावकऱ्यांचे आणि ग्रामस्थांचे, त्याचबरोबर सर्व नेते मंडळींचे मी आमच्या मातंग वस्तीच्या वतीने जाहीर आभार व्यक्त करतो आणि आमच्या या सर्व मागण्या आपण दिलेल्या वेळेत पूर्ण कराव्यात अशा प्रकारची त्यांच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा जय शिवराय, जय लहुजी, जय अण्णाभाऊ, जय भीम. सोमवार दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी ओतूर येथील असलेल्या मातंग समाजाच्या दफनभूमी जवळ ओतूर मधील सर्व मातंग समाजातील बंधू आणि भगिनी उपस्थित आहेत. खरं तर आजचा हा व्हिडिओ बनवण्याच्या मागचा उद्देश सर्व ज्यांनी ज्यांनी या मोर्चासाठी पाठिंबा व्यक्त केला होता त्यांचे ऋणनिर्देश करण्यासाठी, त्यांचे आभार मानण्यासाठी हा व्हिडिओ आम्ही बनवित आहोत. ही माझ्या मागे दिसते आहे ती आपली पूर्वीची दफनभूमी, त्या ठिकाणी चालू असलेला हा एक प्रकल्प आणि या आपल्या समाजाला विचारात न घेता ही जी दफनभूमी जमीनदोस्त केली, म्हणून आपण या ओतूर ग्रामपंचायतच्या आणि बी डी ओ कार्यालयाच्या समोर आपण मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि केलं होतं, परंतु त्यांनी आपण ज्या मागण्या केल्या होत्या त्या सर्व मागण्या मान्य केल्यामुळे आपण आज होणारा मोर्चा स्थगित केलेला आहे काही दिवसांसाठी. तो त्यांनी मान्य केलेल्या मागण्या अशा की या दफनभूमीची काही जागा जी शिल्लक राहिलेली आहे ती आरक्षित करून तिला कंपाऊंड वगैरे करून ती आपल्या पूर्वजांच्या त्या ठिकाणी असलेल्या पूजनासाठी ती जागा आरक्षित केलेली आहे. त्याचबरोबर आता जो हा दीड दोन कोटीचा प्रकल्प या ठिकाणी सुरू आहे, या प्रकल्पाला साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे नाव देण्याचे त्यांनी मान्य केलेले आहे. त्याचबरोबर आपल्या समाजासाठी असलेल्या समाज मंदिरालगत जे काही शेळ्या मेंढ्यांचा उपद्रव होत होता त्या शेळ्या मेंढ्यांचा उपद्रव होऊ नये म्हणून समाज मंदिरापासून सत्तर फूट लांबीची जागा ग्रामपंचायतने आपल्या समाजाच्या सार्वजनिक कामासाठी आरक्षित केलेली आहे. त्याचबरोबर नव्याने समाज मंदिर आपल्या मातंग वस्तीसाठी बांधून देण्याचं देखील त्यांनी कमी कबूल केलेलं आहे. अशा प्रकारच्या आपल्या ज्या मागण्या होत्या त्या या पूर्ण केलेल्या लेखी स्वरूपात पूर्ण केलेल्या आहेत. म्हणून आपण आजचा जो मोर्चा आपण नियोजित केलेला होता तो आपण थांबवलेला आहे. या आपल्या सर्व समाज बांधवांनी जो आपल्याला पाठिंबा दिला त्यामध्ये या सर्व मागण्या आपण मा मागण्यासाठी ग्रामपंचायत असेल, बी डी ओ कार्यालय असेल यांच्याकडे जानेवारी महिन्यापासून पाठपुरावा करत होतो आणि हा पाठपुरावा आपण अखिल मातंग समाज चळवळीच्या निय नियोजनाखाली अर्थात त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण करत होतो आणि आजचा मोर्चा देखील अखिल मातंग समाज चळवळीच्या मार्गदर्शनाखाली आपण हा केलेला होता. त्याबरोबर ज्या ज्या समाज बांधवांनी आपल्याला या मोर्चासाठी जाहीरपणे पाठिंबा दिलेला आहे त्या सर्व आपल्या मातंग समाजातील समाज बांधवांचे मी आमच्या सर्व ओतूरकर मातंग वस्तीच्या वतीने त्यांचे जाहीर आभार व्यक्त करतो. त्यामध्ये आपल्या मातंग समाजातील काही समाज बांधवांनी स्वतः असे व्हिडिओ बनवून या मोर्चासाठी जाहीर पाठिंबा दिला होता. त्यामध्ये सर्वप्रथम अशोकदादा लोखंडे, जे आपल्या लहुजी वस्ताद साळवे स्मारक समिती महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर सचिन भाऊ बगाडे, अध्यक्ष संस्थापक सत्यशोधक बहुजन आघाडी. त्याचप्रमाणे अनिलदादा हाताळगे हाताळगे संस्थापक अध्यक्ष लहुजी समता परिषद. त्याचबरोबर मीनाक्षीताई सकट, विद्यमान सरपंच सुरोडी, तालुका श्रीगोंदा, समाजभूषण पुरस्कार प्राप्त महाराष्ट्र राज्य. त्याचप्रमाणे संतोषदादा कसबे, जे मातंग शिक हितकारिणी सभा सभेचे अध्यक्ष आहेत. त्याचप्रमाणे युवराजदादा दाखले, संस्थापक अध्यक्ष शिवशाही व्यापारी संघ, सनी भैया डाडर, पुणे शहर जिल्हा मातंग सभा सचिव. त्याचप्रमाणे लहूभाऊ खंडागळे, अध्यक्ष लहू शक्ती लहुजी शक्ती सेना श्रीराम श्रीरामपूर तालुका. त्याचप्रमाणे सौ मीनाक्षी मनीषाताई विशाल साळवे, मातंग समाज महिला आघाडी टाकळे हाजी. त्याचप्रमाणे विकासभाऊ जाधव हे लहुजी शक्ती सेनेचे तालुका अध्यक्ष आहेत संगमनेरचे. त्याचप्रमाणे नवराजजी पवार, लहुजी शक्ती सेना ब्राह्मणवाडा. त्याचप्रमाणे आदित्य अल्लाट, लहुजी शक्ती सेना आळेफाटा. याचबरोबर इतरही आपल्या समाजाच्या ज्या ज्या विविध संघटना आहेत, ज्यांनी ज्यांनी आम्हाला या मोर्चासाठी जाहीर पाठिंबा दिलेला आहे, त्या सर्वच आपल्या समाज बांधवांच्या संघटनांचे, त्यांच्या पदाधिकाऱ्यांचे, त्यांचे सर्व असलेले सदस्य आणि प्रतिनिधींचे मी जाहीर आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि या हा आपण मोर्चा सहा महिन्यांसाठी स्थगित केलेला आहे असे सर्वांना सूचित करतो. सर्वांनी याची नोंद घ्यावी आणि जर कोणाचा नामोल्लेख राहिला असेल तर मी त्यांची देखील दिलगिरी व्यक्त करतो आणि त्या सर्वांचेच आपल्या महाराष्ट्र राज्यातील सर्व मातंग समाजाचे मी या पाठिंबा दर्शवल्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय शिवराय, जय भीम, जय लहुजी, जय अंधाभाऊ.